वर्षभरापासून आमच्याकडे आता दिवसेंदिवस गायी वाढत आहेत, 1100 गायी आहेत. गेल्या वर्षीसुद्धा शासनाने सांगितलं होतं, स्वतः पशुसंवर्धन मंत्र्यांनी सांगितलं होतं की तुमचे जे अनुदान 25 लाख रुपये अडकलं आहे ते तत्काळ 2-3 दिवसात देतो. पशुसंवर्धन मंत्र्यांनी शिफारस केले, स्वतः माननीय शिंदे साहेबांनी शिफारस केले, फडणवीस साहेबांनी त्यांना सांगितले द्या म्हणून, पण हे अधिकारी काय तशा तऱ्हेने ऐकत नाहीत आणि त्यांनी न दिल्यामुळं आज इतका मोठा चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आम्ही चारा लावू शकलो नाही, आमच्याकडं किंवा लावलेला जो चारा आहे तो पुरत नाही आणि रोज गोशाळेला 70 ते 80 हजार रुपये खर्च आहे. 1100 गायी आहेत गोशाळेमध्ये आणि या सर्व गायींचा खर्च चालवणार कशावरती? 5.5 लाख रुपये लाईट बिल आलं आहे. आम्ही कमर्शियल स्वरूपाने लाईट बिल भरतो आहे, कारण आज एवढं सगळं इथं सेवाकार्य असताना इथं काही उत्पन्नाचं साधन नाही, तरीसुद्धा आम्हाला जे गोठ्यांना तबेल्यांना जे असतं तो आज तबेला नाही आहे, लाईट बिल लावलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टीतनं आमच्या जमिनीचा प्रश्न आहे, तो जर सुटला असता तर इथं काहीतरी चांगली इंडस्ट्री करता आली असती आपल्याला. तर एक महाराष्ट्र शासनाला कळकळीची विनंती करतो, आम्ही घटक आहोत त्यातले हिंदुत्ववादी, पण त्यांना कळकळीची विनंती करतो की त्यांनी या गोमातेकडं थोडंसं लक्ष द्यावं आणि घेण्याकरता आपण हे उपोषण करतो या ठिकाणी. आमची पहिली मागणी ही आहे की महाराष्ट्रातल्या ज्या गोशाळा आहेत त्या गोशाळांना शासनाने अनुदान मंजूर केलं आहे, पण अजूनपर्यंत दिलेलं नाही. आणि हे जर मिळालं नाही तर आज उन्हाळ्यात हजारो गायी तडफडून मरतील, कुठला गोरक्षक किंवा गोसेवक त्यांना वाचवू शकत नाही. दुसरं आहे आमच्या गोशाळेच्या जागेचा प्रश्न माननीय शिंदे साहेबांनी, माननीय फडणवीस साहेबांनी, आमचे पालकमंत्री यांच्या मनात तर आहे सोडवायचा, पण तो मुहूर्त निघत नाही आणि म्हणून त्यांचं लक्ष वेधून घ्यावं, त्यांनी लवकर लवकर सोडवून मार्गी लावून एकदा विषय करावा की आम्हालाही कुठंतरी काहीतरी चांगलं गोमातेचं डेव्हलपिंग करता येईल. आणि आमचे 25 लाख रुपये मंजूर झालेला जो निधी आहे तो गेली 3 वर्ष शासनाच्या तिजोरीत पडून आहे. आज आमच्या गायी उपाशी मारतात. आज तुम्ही बघाल एक दिवस पुरेल इतका सुद्धा चारा नाही. 50 लाखपेक्षा जास्त गोशाळेवरती कर्ज आहे, टक्केवारीच्या लोकांनी जगणं मुश्किल करून टाकलं आहे. मग आज मला एवढंच या ह्याच्यातनं सांगायचं आहे की गायी तडफडून मरण्यापेक्षा मी जगून काय करू, म्हणून तिकडं गायी उपाशी आहेत, इकडं मी उपोषणाला बसलो आहे. काय होईल ते, कारण मी जेवून त्या बिचाऱ्या उपाशी असेल तर मला त्याचं पाप लागेल. म्हणून आता महाराष्ट्रातल्या शासनाला एक विनंती करतो आणि याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा की आज 1100 गायींना सांभाळायला एक सामान्य कीर्तनकाराला काय लागत असेल.
तर त्याच्यावरती रोज एक गाईला 70 ते 80 हजार रुपये, 80 रुपयाचा खर्च आहे. रोज गोशाळेत नाही म्हणलं तरी 70-80 हजार रुपयाचा खर्च आहे. आणि मग हा करणार कुठून? मी काय टाटा बिर्ला अंबानी नाही आहे. त्याच्यामुळं चपला झिजल्या माझ्या वर्षभर प्रवास करून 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 करून. सगळ्यांच्याकडे गेलो, सगळ्यांच्या पाया पडलो, यश आलं नाही. आता ही मोठी मंत्री लोक आहेत, त्यांना आपण भेटू शकत नाही, सामान्य माणसं आहोत, तिथं गर्दी इतकी असते, बोलता येत नाही. मग आता आपल्या इथं उपोषणाला बसलोय, काय होईल ते जय श्रीरामच्या नावाने.